नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांची चिंता वाढली, निर्यात शुल्क हटूनही कांद्याच्या दरात मोठी घसरण. काळ्या ढगांची दाटी, 9 ते 10 एप्रिलला पाऊस झोडपणार. सूर्यकोपला. छत्रपती संभाजीनगरचा पारा सलग दुसऱ्या दिवशी 41 अंशांच्या पुढे. यंदा मान्सून हंगामात चांगला पाऊस बरसणार, स्कायमेटचा अंदाज. परभणी जिल्ह्यासाठी पीक कर्ज वाटपाचे हेक्टरी दर निश्चित. कपाशी, तूर, मूग, ज्वारी, ऊस, आंबा कर्जदारात वाढ. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेसाठी 1600 कोटीच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. लातूर, धाराशिव जिल्ह्यात 5000 ग्राहकांच्या घरात सूर्यप्रकाश. मराठवाड्यात लाखभर हेक्टरवर उन्हाळी पिके. जालना, बीड जिल्ह्यात तिळाची पेरणी. टोमॅटोचं उत्पादन खर्चही वसूल होईना. टोमॅटोला राज्यात 6 ते 10 रुपये किलो भाव. पपई खालील मोठे क्षेत्र खानदेशात रिकामे. शासकीय तूर विक्री केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ. पेरा नोंदणी नसल्यामुळे तूर बाजारात विक्री. मराठवाड्यात अवकाळीचा कहर, 2353 हेक्टरवर पीक नुकसानीचा अंदाज. मशाल पेटवून आमदारांच्या घरासमोर 11 एप्रिलला आंदोलन. कर्जमाफीसाठी प्रहारचा आक्रमक पवित्रा. वादळी पाऊस आणि गारपिटीमुळे पिकांना फटका. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.